शब्द. बघा मित्रांनो, मागे झालेल्या सर्व स्पर्धा परीक्षा जसे की तलाठी भरती, पोलीस भरती, ग्रामसेवक भरती यामध्ये जे काही विरुद्धार्थी शब्द आलेले होते तेच विरुद्धार्थी शब्द आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. बघा, व्हिडिओ फार महत्त्वाचा होणार आहे, तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, त्यामध्ये पहिला प्रश्न आहे आपला अनाथ सनाथ पाप. दुसरा शब्द आहे आपला अवनत उन्नत, आजी माजी. त्याचबरोबर पहा आघाडी पिछाडी, आदी अनंत, अवजड हलके. पुढे पहा अभिमान दुराभिमान, अनुकूल प्रतिकूल, आय व्यय. त्याचप्रमाणे पहा अग्रज अनुज, आरंभ याचा विरुद्धार्थी शब्द आहे शेवट आणि अखेर. पहा मित्रांनो, अग्रज आणि अनुज हे जे विरुद्धार्थी शब्द आहेत हा स्पर्धा परीक्षेमध्ये 30 पेक्षा जास्त वेळेस विचारण्यात आलेला आहे. पहा तर मग पुढचा पहा अवघड सोपे. त्याचप्रमाणे पहा असंग संग, अबोल वाचाल, अजान विरुद्धार्थी सुजान, अल्लेर विरुद्धार्थी स्वीकार, अकल्पित विरुद्धार्थी कल्पित, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष. पुढे पहा अयाचित याचित, अथांग थांग, आकाश पाताळ. त्याचप्रमाणे पहा आदर अनादर, अमावस्या पौर्णिमा, आरोहण अवरोहण, आगंतुक आमंत्रित, आवडता विरुद्धार्थी नावडता, आपुलकी विरुद्धार्थी दुरावा. पुढे पहा आस्तिक विरुद्धार्थी नास्तिक, आळशी विरुद्धार्थी उद्योगी, आनंद दुःख. त्याचप्रमाणे पहा मित्रांनो आळस उत्साह, आगमन निर्गमन, आस्था अनास्था. पहा मित्रांनो, हे सर्व जे काही शब्द आहेत हे वारंवार विचारण्यात आलेले आहे स्पर्धा परीक्षेमध्ये. पहा त्याचप्रमाणे आत विरुद्धार्थी बाहेर, अल्लड पोक्त, अतिवृष्टी अनावृष्टी.
अर्थपूर्ण विरुद्धार्थी निर्थक, आवक विरुद्धार्थी जावक, अमृत विष. पुढे पहा, अनुरूप विजोड, आरोग्य अनारोग्य, अनुभवी अनअनुभवी. पुढे पहा, अध्ययन अध्यापन, आयात निर्यात, आधुनिक पुरातन. त्याचप्रमाणे पहा, अधोमुख उन्मुख, अविभक्त विभक्त, आवर्त अनावर्त. पुढे पहा मित्रांनो, अवधान अनअवधान, अजस्त्र चिमुकले, अवर्णीय वर्णीय. पहा, पवित्र अपवित्र, इकडे विरुद्धार्थी तिकडे, इष्ट विरुद्धार्थी अनिष्ट. पहा, इमान बेईमान, इलाज नाईलाज, इमानी बेईमानी. पुढे पहा, किमान कमाल, कोमल कठोर, कृपण उदार. त्याचप्रमाणे पहा, कृतज्ञ कृतघ्न, कृपा अवकृपा, कच्चा पक्का. त्याचप्रमाणे पहा मित्रांनो, कृष्ण धवल, काळोख प्रकाश, काळा पांढरा. पुढे पहा, कोवळे निबर, कौतुक निंदा, कडू गोड. त्याचप्रमाणे पहा पुढं, कच्चे पक्के, उगवणे विरुद्धार्थी मावळणे, उधळ्या कंजूस. पुढे पहा मित्रांनो, उच्च नीच, उजवा डावा, उपयोगी विरुद्धार्थी निरुपयोगी, उपाय निरुपाय, उष्ण शीतल, उत्तीर्ण अनुत्तीर्ण. त्याचप्रमाणे पहा, उपस्थित अनुपस्थित, उचित अनुचित, उत्साह आळस. पुढे पहा, उगवत मावळत, उंच, उंचाचे विरुद्धार्थी शब्द आहे ठेंगणा आणि बुटका, ऊन सावली. त्याचप्रमाणे पहा, उष्ण, उष्णाचा विरुद्धार्थी शब्द आहे थंड, गार आणि शीतल. हा सुद्धा शब्द खूप वेळेस परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. पुढे पहा, उतरण चढण, एक अनेक. त्याचप्रमाणे पहा, एकत्र वेगवेगळे, एकमत दुमत, कामसू आळशी. पुढे पहा मित्रांनो, कठोर विरुद्धार्थी मृदू, कायदेशीर बेकायदेशीर, कृश स्थूळ.
पुढे पहा, कृत्रिम नैसर्गिक, खरेदी विक्री, खोल उखळ. पुढे पहा, खरे खोटे, खाली वर, खंडन विरुद्धार्थी मंडन.